श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा.
साहेबांच्या बद्दल फक्त एवढं सांगायचं आहे, आपली युती होईल ना होईल त्याचं आपल्याला काही घेणं नाही. आपला पक्ष फक्त साहेब आहे. साहेबांनी जे ठरवलं त्याकडे आपल्याला जायचं आहे, क्योंकि साहेब यहाँ के सिकंदर है और सिकंदर हालात के आगे नहीं झुकता. सिकंदर हालात के आगे नहीं झुकता, तारा टूट भी जाए जमीन पे नहीं गिरता. अरे गिरते हैं हजारों दरिया समंदर में, मगर कोई समंदर किसी दरिया में नहीं गिरता, कोई समंदर किसी दरिया में नहीं गिरता. धन्यवाद आदरणीय साहेब.
कार्यक्रमाचे असणारे अध्यक्ष बळीरामजी चिकटे, स्वागताध्यक्ष ज्ञानेश्वर सुलताने, अकोटचे असणारे काशीरामजी साबळे, पुष्पाताई गुलवालेजी, त्याच्याच बरोबर गोपाल कंगे, गोपाळ गावंडे, दिनकर पाटून, योगिताताई रोकडे, डॉक्टर मस्के, शिवाजीरावजी, त्याच्याच बरोबर रमेश उके, रोकडेजी आणि ज्यांनी मागणी केली की अध्यक्षपद मिळावं ते सभापती राहिलेले कोण त्यांना माहिती आहे. उपस्थित सर्व बंधूंनो, भगिनींनो आणि बालमित्रांनो, लोकसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकानंतर परिस्थिती वेगळी होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. या लोकसभेच्या निवडणुका या तशा असणाऱ्या महत्वाच्या आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. आत्ता कुठे असताना आपण या व्यवस्थेचा एक भाग व्हायला लागलोय. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, अजून खासदारापर्यंत आपण पोहोचलेलो नाही. म्हणजे महाराष्ट्रातला एकही धनगर अजून खासदार झाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एक खासदार फक्त नागपूरचे डॉक्टर हे राज्यसभेमध्ये गेले, पण लोकांतून निवडून गेलेले नाहीत अशी असणारी परिस्थिती.
राहिला दुसरा की इथल्या असणाऱ्या शासकीय सेवेमध्ये आपण आता असणाऱ्या डॉक्टरांचं सरकारी अधिकारी झाले म्हणून त्यांचा असणारा सत्कार आपण या ठिकाणी केला. अशा अनेक पोस्ट आहेत की ज्या खाली आहेत, अनेक व्यक्ती आहेत की ज्या जाऊ शकतात परंतु गेलेल्या नाहीत. जो आरक्षणाच्या माध्यमातून जाण्याचा मार्ग होता, जो आरक्षणातून जाण्याचा मार्ग होता तो हळूहळू आरक्षणाचा मार्ग बंद करण्यात येतोय. आणि नेमणुका आपण बघत असू तर नेमणुका ह्या असणाऱ्या ज्याला म्हणता येईल की तात्पुरत्या स्वरूपामध्ये, टेम्पररी ज्याला आपण म्हणतो, त्या टेम्पररी पद्धतीने भरल्या जात आहे. आणि टेम्पररी पद्धतीने भरल्या जात नंतर आरक्षणाचा इश्यूच होत नाही अशी असणारी परिस्थिती. मी एका गोष्टीचा असणारा धनगर समाजाला असणारा धन्यवाद देणार आहे की ओबीसीच्या आंदोलनामध्ये जे उभं राहिलं आणि 4.5 लाख निवेदनं पाठवली, त्याच्यामध्ये अनेक निवेदनं ही धनगर समाजाची आहेत हे आपण असताना लक्षात. ही समाजाची झालेली जागृती आपण असताना त्या ठिकाणी मानतो. धर्म आपण सगळेजणच पाळतो, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु धर्माच्या नावाने आपल्याला डावलल्या जाते का हे पाहणं त्याच्यातलं महत्वाचं आहे. ज्या उद्याच्या बैठकीला मला जायचं आहे त्या उद्याच्या बैठकीमधला सुद्धा एक महत्वाचा प्रश्न मी त्या ठिकाणी उपस्थित केला आहे, आणि तो म्हणजे आपण माळी समाजातलं बघितलं तर छगन भुजबळ यांचे पुतळे, याच्याशिवाय कोणीच खासदार झालेला नाही. धनगर समाजाचा अजून एकही लोकसभेमध्ये खासदार गेलेला नाही, 70 वर्ष झाली. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये आपण असं काय म्हणतोय की बा आता सगळेजण एकत्र बसतोय तर त्या ह्याच्यामध्ये किमान 15, 48 पैकी 15 हे ओबीसी मधले उमेदवार द्या. किती मान्य होईल किती मान्य होणार नाही याची मला कल्पना नाही, पण आग्रह त्या ठिकाणी आम्ही धरणार की बा हे घडलं पाहिजे. हे घडलं नाही तर ओबीसीचं आरक्षण वाचणार कसं, हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. आपण आता असताना त्या ठिकाणी बघितलंय की आपण भूमिका घेतली की बा आम्हाला असताना मराठा समाजाला, गरीब मराठ्याला आरक्षण देण्याचा आमचा विरोध नाही. आम्ही एवढंच म्हणतोय की आमचं ताट वेगळं राहू द्या आणि त्यांचं ताट वेगळं राहू द्या. दोघांचे ताट वेगळे राहिले तर भांडण होत नाही, तंटा होत नाही. त्यांनी त्यांच्या ताटामधलं खावं, आम्ही आमच्या ताटामधलं खावं. त्यांनी त्यांच्या ताटामधलं त्यांची स्वतःची प्रगती करावी, आम्ही आमच्या ताटामधलं आमची असणारी प्रगती करावी. आता हे जे आहे हे भांडण्याचं आणि वेगवेगळं करण्याचं ठिकाण जे आहे ती दुर्दैवाने मी असं म्हणेन जुन्या काळी देवळं होतं. देवळांमध्ये जे काही ठरायचं ते लोक त्याला असं मानायचे, अशी परिस्थिती आहे. पण आता या लोकशाहीमध्ये नवीन देवळं उभी नाही की जे हे निर्णय घेतात. आता ही जी दोन नवीन देवळं जी आहेत ती एक देऊळ जे आहे हे विधानसभेचं आहे की ज्याच्यामध्ये आपण याच अकोल्यामधून डॉक्टर नाही आपण असताना हरिभाऊ यांना असताना पाठवलं. आता कोणाला पाठवायचं ते आपण असताना मी चिकटेंना सांगतो की आपण बसून ठरवू. आता राहिलेलं असताना दुसरं सभा आहे. विधानसभा ही महाराष्ट्रापुरती, पण देशापुरती असताना लोकसभा आहे. हे निर्णय घेण्याचं ठिकाण उद्याचं असताना लोकसभेमध्ये. आता या निर्णयामध्ये आपल्याकडून असणारं या आंदोलनामध्ये आपण असताना बघितलं की भारतीय जनता पक्षाने काहीही भूमिका घेतली नाही. उलट हे भांडण कसं पेटत राहील हीच भूमिका त्यांनी असताना घेतली. एकनाथ शिंदेना त्यांनी जरांगे पाटलांच्या बरोबर जोडलं आणि अधूनमधून बीजेपी आम्ही त्यांना असताना तुमच्या ताटामध्ये येणार नाही याची दक्षता घेऊ, अधूनमधून असताना त्यांचं वक्तव्य होतं. आम्ही त्यांना म्हणत होतो की स्पष्ट भूमिका घ्या. ते स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी घेत नाही आणि स्पष्ट भूमिका न घेतल्यामुळे आज आपल्याला या देशामधला गोंधळ त्या ठिकाणी असताना दिसतोय. आरक्षणाच्या प्रश्नावरती स्पष्ट भूमिका असणारा आजचा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. सेनेने भूमिका घेतली का? सेनेने भूमिका घेतली आहे का? नाही. काँग्रेसवाल्यांनी भूमिका घेतली आहे का? एनसीपी वाल्यांनी भूमिका घेतली आहे का? ओबीसीच्या बाजूने असताना बीजेपीने भूमिका घेतली आहे का? आता आपण लढतोय हे आरक्षण वेगळं राहील, हे आरक्षण वेगळं राहिलं पाहिजे, म्हणूनच मी तो आग्रह धरला की बाबा आपण युती करा, तुम्ही म्हणते आमच्या पुढे या, आम्ही म्हणतो यायला तयार आहोत, पण उद्याच्या उमेदवारामध्ये, उद्याच्या यादीमध्ये बीजेपी तर देत नाही, धर्माने फक्त आपला वापर करतो. राष्ट्रवादी काँग्रेस हा आपला पक्ष नाही अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेस ही सुद्धा उमेदवारी देते. समजा उद्या उमेदवारीच मिळाली नाही तर तुम्ही सभागृहामध्ये पोचाल का? सभागृहामध्ये पोचला नाही तर आरक्षण तुम्ही वाचू शकता का? आणि मग आता आरक्षण वाचवायचं असेल आणि वाचवायचं आहे, याच्यासाठी आपला पहिला लढा हा उमेदवारी मिळवण्याचा लढा आपण असणारा लक्षात. या चारही पक्ष, तिन्ही पक्षाने उमेदवारी दिली नाही, या तिन्ही पक्षाने, चारही पक्षाने उमेदवारी दिली नाही तर आपली अवस्था कशी? आपली अवस्था कशी? मासे आहोत पण बिना पाणी, मासा आहोत पण बिना पाणी. आता बिना पाणी मासा जगू शकतो का? आता मासा जसा जसू शकत नाही तशा रीतीने विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी झाल्याशिवाय हे आरक्षण आपण वाचू शकत नाही. आणि म्हणून तो असणारा आग्रह आम्ही धरतोय की किमान 15 सगळ्यांच्या यादीमध्ये, तो आम्ही म्हणत नाही की वंचित आहे, वंचिताच्या यादीमध्ये, आम्ही म्हणतो काँग्रेसच्या यादीमध्ये येऊ द्या, तिथे असणारा शिवसेनेच्या यादीमध्ये येऊ द्या, तिथे एनसीपीच्या यादीमध्ये येऊ द्या, सगळ्यांची मिळून जी 48 यादी आहे त्याच्यामध्ये 15 आहे. आणि म्हणून उद्याचं आरक्षण वाचवणं हे महत्वाचं.
आणि उद्याचं हे आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला आपली भूमिका ही तयार आणि आपली भूमिका ही असली पाहिजे की जो ओबीसीचं ताट वेगळं ठेवणार आहे त्यालाच माझं मतदान, इतर कोणाला माझं मतदान जाणार नाही. जो आरक्षणवादी आहे, त्यालाच माझं असणारं मतदान आहे. आता असणारा मोदीचा नवीन नारा चाललेला आहे की मोदीशिवाय दुसरं कुणीच नाही. मी बुद्धासारखा असताना तुम्हाला एक प्रश्न विचारतो का बुद्धाकडे सुद्धा एक बाई गेली, मुलगा वारला होता आणि ती बाई म्हणत होती बुद्धाला की ह्या मुलाला जिवंत कर. बुद्धाने काय सांगितलं तिला, मी जिवंत करतो, पण तुम्हाला असं एकही घर असं दाखव की ज्याच्यामध्ये मृत्यू झालेला नाही. एकही घर असं दाखव की ज्याच्यामध्ये मृत्यू झालेला नाही. ती बाई चार गावामध्ये फिरली आणि तिच्या लक्षात आलं की एकही घर असं नाही की जिथं मृत्यू झाला नाही. सांगण्याच्या अगोदर तिच्या लक्षात आलं की मृत्यू हा असणारा होता. आता मोदी हा काय अमरपट्टा घेऊन आलाय का? तर नाही, आपल्यासारखाच आहे, कधी ना कधीतरी मागे पुढे आपल्या जाणारच आहे. मग वाचवणार कोण? तर आपणच. 90 साली ओबीसीला विश्वनाथ प्रताप सिंगांनी आरक्षण दिलं. याच्या अगोदर आरक्षण होतं का? तर नव्हतं. याच्या अगोदर आपल्या समाजातला IAS अधिकारी होता का, IPS अधिकारी होता का? तर नव्हता. आरक्षण आलं आणि IPS अधिकारी झाला, IAS अधिकारी झाला, डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, मास्टर झाला, सगळं झालं. फायद्याची व्यवस्था टिकवायची की मोडायची हा इश्यू आहे. ज्या धर्मांध संघटना आहेत ते म्हणतात ते मोडा. आम्ही त्याला म्हणतो हे मोडल्यानंतर नवीन काहीतरी सांगा, ते नाही, पहिल्यांदा मोडवा नंतर बघू. आता मोडल्यानंतर पुन्हा थोडी जुळणार आहे, नवीनच काहीतरी करावं लागेल. ज्या व्यवस्थेशी आपला फायदा आहे त्या व्यवस्थेशी आपण असणारं जुळलं. चिकटे पहिल्यांदा असणारं पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये आले. आज हरिभाऊ आपल्यामध्ये नाहीये, सोडून गेले, दुर्दैव आहे. पण हरिभाऊ भदेंना अकोला पंचायत समितीचं सभापती करू नये कित्येक फोन, कित्येक निरोप, काय. मी शेवटी एकदा त्यांना विचारलं, म्हटलं तर त्या हरिभाऊ भगरेंना आम्ही असताना सभापती केलं तर मुख्यमंत्री आमच्याकडे येणार आहे का? शेवटी एकाने स्पष्ट सांगितलं, प्रकाश स्पष्टपणे आम्ही सांगतो, हरिभाऊ भगरे धनगर आहेत ना, कसं काय तुम्ही त्यांना करताय? अरे म्हटलं माणूसच आहे ना तो, जातीने धनगर आहे मान्य आहे, पण माणूसच आहे ना, पण आतापर्यंत झाला नाही ना, तुम्ही कशाला करताय? समाज व्यवस्थेमधली ही जी मानसिकता आहे की उपेक्षितांनी सत्तेवरतीच बसायचं नाही, उपेक्षितांनी सत्तेवरतीच बसायचं नाही, ही जी मानसिकता आहे ही मानसिकता आपण असणारं तोडतो एवढं लक्षात घ्या. आणि आता कोणीही खुर्चीवरती बसलं तर त्याच्याकडून अपेक्षा ही होते, ए बाबा न्यायाने वाघ, एवढीच फक्त अपेक्षा त्या ठिकाणी लागते. समाज बदलला तेवढ्यापुरता हे लक्षात घ्या. हे आपल्या सगळ्या प्रयत्नाने तो बदललेला आहे. हा समाज आपल्याला बदलत ठेवायचा आहे आणि पुन्हा ही भावना येणार नाही याची सुद्धा दक्षता त्या ठिकाणी घ्या. ज्यावेळेस आम्ही असताना ओबीसीचं ताट वेगळं करायला निघत नाही, वेगळं ठेवण्याची भाषा सुद्धा इथले राजकीय पक्ष बोलत नाही, तर आपण असताना लक्षात घ्या की सभापती करू नका, त्याच्या पाठीमागची जी भावना आहे ती अजून भावना जिवंत आहे, तिला आपल्याला असणारं बंदिस्त करायचं आहे, सुधरवायचं आहे, बदलवायचं आहे. आणि म्हणून सत्तेवरती आपणच बसलं पाहिजे ही आपली मानसिकता त्या ठिकाणी पाहिजे. मित्रो, हा जो सामाजिक बदलाचा भाग जो आहे आणि सामाजिक बदलातून राजकीय बदल आपण करतो आहोत, तो जोपर्यंत पूर्णत्वाला जात नाही तोपर्यंत आपल्याला थांबता येणार नाही हे लक्षात घ्या. चक्र ज्यावेळेस आपण फिरवतो, अर्धवट फिरलं तर काय होतं, काहीच हाताला लागत नाही. पण ते चक्र पूर्ण फिरलं तर आपल्याला नवीन काहीतरी घडलेलं दिसतंय. आपल्याला सुद्धा या देशामध्ये जी उपेक्षिताची भावना आहे की गेल्या 70 वर्षामध्ये साधी राजकीय पक्षाने उमेदवारी सुद्धा दिली नाही, तो निवडून येईल न निवडून येईल हा लोकांचा प्रश्न आहे, पण राजकीय पक्ष उमेदवारी तर देऊ शकतात.
ज्यांची उमेदवारी देण्याची मानसिकता नाही त्यांची मानसिकता आपल्याला बदलवायची आहे आणि तुम्ही सुद्धा इथल्या ओबीसीला उमेदवारी दिली पाहिजे. ही व्यवस्था आपल्याला निर्माण करायची आहे आणि ती करायची असेल तर आपण एकजुटीने एक संघाने उभं राहिलं पाहिजे आणि वंचितचा विजय झाला पाहिजे हे आपण त्या ठिकाणी पाहिजे. वंचितचा हा जो प्रवास आहे हा अनेक जणांना खटकतो, मी त्याच्याबद्दल काही बोलत नाही, परंतु ही आगे दौड ही जशीच्या तशी चालत राहिली, ही घोडदौड जर त्या ठिकाणी चालत राहिली तर आपण असं लक्षात घ्या, आपण बदलल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातून आपण आज म्हणतो एक तरी उमेदवारी द्या, निवडून येईल न निवडून येईल याची गॅरंटी मी देत नाही, कारण का शेवटी मतदार आहे. पण उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये एकच्या ऐवजी 10 उमेदवार उभे राहिले पाहिजे, वेगवेगळ्या पक्षाने उभे केले पाहिजे, त्याच वेळेस खऱ्या अर्थाने परिवर्तन झालंय असं मी त्या ठिकाणी मानणार आहे. आणि त्या परिवर्तनाच्या दिशेने आपण वाटचाल करूया आणि एकजुटीने वाटचाल करूया ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. इथेच थांबतो, कारण का उद्याच्या बैठकीला मला पोचायचं आहे आणि म्हणून इथं आपल्या परवानगीने आणि अनेक जणांच्या बोलणाऱ्यांवरती अन्याय करून मी आपली रजा घेतो. जय मल्हार.